सत्तेसाठी आम्हाला हे इलेक्शन नको आहे, तर चंदगडचा सर्वांगीण शाश्वत विकास कसा होईल यासाठी ही निवडणूक येणाऱ्या पाच पंचवीस वर्षासाठी फार महत्त्वाची आहे. स्मार्ट सिटीमध्ये रूपांतर कराय होईल ही पूर्णपणे मला आशा आहे. ते आजपर्यंतच्या इतिहासामध्ये विक्रमी मुस्लिम समाजाचा पाठिंबा भाऊंच्या आणि भाजपच्या पाठीशी विक्रमी स्वरूपात आहे. कोण म्हणताय आम्ही महाविकास आघाडी सत्तेत आहे. अहो, महाविकास आघाडी तुम्ही सत्तेत आहे आणि इथं काँग्रेस बी तुम्हाला बरोबर पाहिजेतच आहे. कुठली नीतिमत्ता आहे तुमच्याकडे? कुठल्या तुम्ही विचार भावनेनं तुम्ही लोकांच्या पुढे जाता आणि मतं कशी मागता? नमस्ते. चंदगड नगरपंचायतचं इलेक्शन आपलं चालू झालेलं आहे. दोन तारखेला मतदान आहे आणि आता कमी वेळेमध्ये लोकांच्यापर्यंत प्रत्येक मुद्दा पोचणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्या सर्वांच्या सहकार्यानं मी चंदगडच्या पूर्ण मतदारांची थोडंसं हितगुज करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना विनंती करतो की आदरणीय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांचे अगदी लाडके आमदार आमचे शिवाजीभाऊ पाटील साहेब, आमचे नेते आदरणीय ब्रह्माण्णा पाटील साहेब यांच्या माध्यमातून आपण भाजप प्रणित पॅनल उभं केलेलं आहे. ही पॅनल उभं करताना एक साधी आणि सुटसुटीत गोष्ट आहे, फक्त सत्ता आपल्याला नको आहे. चंदगडची जनता आदरणीय आमदार शिवाजीराव पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे राहून ही सत्ता देणारच आहे. फक्त सत्तेसाठी आम्हाला हे इलेक्शन नको आहे, तर चंदगडचा सर्वांगीण शाश्वत विकास कसा होईल यासाठी ही निवडणूक येणाऱ्या पाच पंचवीस वर्षासाठी फार महत्त्वाची आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, पहिली गोष्ट आम्ही जनतेनं मागायच्या आधी आदरणीय शिवाजी भाऊंनी आपल्याला एकशे त्र्याण्णव कोटीचा निधी आपल्याला चंदगड शहरासाठी दिला आहे पहिल्या वर्षी. त्याच्यामध्ये शुद्ध पाण्याची योजना अमृत योजनेच्या माध्यमातून चोवीस कोटी रुपयाची नळ पाणी योजना आपली मंजूर झाली. जांभरे धरणातील पाणी सायपन पद्धतीनं आपल्याला चंदगडला मिळणार आणि प्रत्येक ठिकाणी टाकी आणि फिल्टरेशन प्लॅन असणार आणि चोवीस तास पाणी पुरवठा प्रत्येक घराला होणार. याच्या आधी आपल्याला जे फाटकवाडीचं पाणी मिळायचं त्याच्यामध्ये खूप त्रुटी होती आणि मेंटेनन्स होता, पण आता ही सुटसुटीत योजना आमदार साहेबांनी मंजूर करून घेतली, त्याचंही काम थोड्या दिवसात चालू होईल. सगळ्यात महत्त्वाचं, एक मुस्लिम समाजातील कब्रस्तानच्या संरक्षण भिंतीचा तीस पस्तीस वर्षाचा विषय प्रलंबित होता, तो खेडू शिक्षण मंडळ आणि समाजाला घेऊन भाऊनी दोन मिनिटात सोडवला आणि त्याच्यासाठी अडीच कोटी रुपयाचा निधी लावला. त्याचं कामही चालू आहे, तुम्हाला सांगतो. त्याला लागूनच आपलं जे मैदान आहे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम आपलं जे आहे आमच्या खेडू शिक्षण मंडळाचं, त्याच्यामध्ये प्रेक्षक गॅलरी उभारण्याचं काम तेही एक कोटी त्र्याहत्तर लाख रुपयाचं काम लवकरात लवकर चालू होईल. ह्या भौतिक सुविधाचे आकडे बघून विरोधक पूर्णपणे झोपलेत.
लक्षात घ्या.
Underground underground gutter.
त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा चंदगडचा म्हणजे तुमच्या आमच्या कुणाच्या विचाराच्या पलीकडचा होता अंडरग्राऊंड गटर्स आणि नाले, छप्पन कोटी रुपये त्याच्यासाठी निधी आमदार साहेबांनी लावला आहे. ब्याऐंशी कोटी रुपयाचा निधी अंडरग्राऊंड स्ट्रीट लाईटसाठी लावला आहे. एक कोटी रुपये आपल्या ज्येष्ठ लोकांसाठी विरंगुळ्यासाठी नमो उद्यानसाठी लावला आहे. चौदा कोटी रुपयाचं मागासवर्गीय हॉस्टेल चंदगडमध्ये प्रथमतः आमदार साहेबांच्या आशीर्वादानं चंदगडमध्ये होते. अडीच कोटी रुपयाचं भक्तनिवास सर्वात देवालयाच्या भक्तांसाठी त्यांच्या सेवेसाठी आपल्या चंदगडमध्ये उभा राहते. ही सुरुवात आहे, लक्षात घ्या. ही पहिल्या वर्षाची सुरुवात आहे. आम्ही मागायच्या आधी, या इलेक्शनच्या आधी आमदार साहेबांनी चंदगडसाठी दिलेलं आहे. ह्याच्या पलीकडे पाच वर्षामध्ये ज्या संकल्पना शहरामध्ये राबवल्या जातील जातात त्याच्या पलीकडे जाऊन चंदगड स्मार्ट सिटीमध्ये रूपांतर कराय होईल ही पूर्णपणे मला आशा आहे. लक्षात घ्या, विरोधकांकडे विकासाचा मुद्दा नाही आहे. भयमुक्त चंदगड म्हणतात. चंदगड भयमुक्त कधी झालं सर्वांना अभ्यास आहे. ज्या दिवशी शिवाजीराव पाटील आमदार झाले त्या दिवशी चंदगड फक्त नव्हे, चंदगड विधानसभा क्षेत्र भयमुक्त झालं. आज आमच्या माता भगिनी पूर्ण सुरक्षित आहेत. सगळीकडं समाज, सगळं सर्व समाजाची लोक एकत्र काम करतात. आज मला वाटतंय आजपर्यंतच्या इतिहासामध्ये विक्रमी मुस्लिम समाजाचा पाठिंबा भाऊंच्या आणि भाजपच्या पाठीशी विक्रमी स्वरूपात आहे. विश्वास आहे त्या लोकांना की विकास करायचा असेल आज मुस्लिम आया बहिणी, आमच्या हिंदू आया बहिणी अगदी विश्वासानं सांगतात, आमच्या भविष्याचं जर चांगलं व्हायचं असेल तर आज शिवाजी भाऊंच्या पाठी उभा राहणं गरजेचं आहे. इथं कॉलेजेस, त्याच्यानंतर शैक्षणिक संस्था, त्याच्यानंतर मोठमोठे हॉस्पिटल उभारायचे असतील तर एकच आहे, शाश्वतपणे काम विकास काम करणारा आमदार आहे. सत्तेपुढे शहाणपणा नाही आहे, त्यांच्या पाठीशी राहणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी आपले आमदार अगदी कामाच्या बाबतीत पूर्णपणे झुकलेले आहेत आणि त्यांनी आपल्याला विकास निधी जो काय असतोय तो इलेक्शनच्या आधीच पहिल्या वर्षामध्ये एकशे त्र्याण्णव कोटी रुपयाचा विकास निधी आणून दाखवून दिलेला आहे. त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, पर्यटनाचा विचार आहे, पर्यटन विकास आहे. चंदगडच्या आपल्या इंडोर ग्राउंडवर आयुष्यमान हॉस्पिटलची उभारणी होते, त्याची प्राथमिक मंजुरी मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. चंदगडसाठी शंभर खाटची मंजुरी दिलेली आहे. चंदगडमध्ये स्टाफ, डॉक्टर्स आणि इतर याचा स्टाफ जास्तीत जास्त येण्यासाठी पूर्ण नियोजन तिने लावलेलं आहे.
ए इकडे रे, कपडा घेऊन ये जरा काढून घे.
फक्त सात लोकांची मिळाली की आमच्या भविष्याचा, म्हणजे आज आज आपल्यापेक्षा आपल्या उद्या मुलांचा विचार करणं गरजे गरजेचं आहे. त्यांच्या भविष्यासाठी चंदगडमध्ये हा बदल, हे परिवर्तन होणं खूप गरजेचं आहे. फक्त सत्तेसाठी समोरचे नेते एकत्र आलेले आहेत, व्हिजन काही नाही आहे. कोण म्हणतंय आम्ही महाविकास आघाडीत सत्तेत आहे. अहो, महाविकास आघाडीत तुम्ही सत्तेत आहे आणि इथं काँग्रेस बी तुम्हाला बरोबर पाहिजेतच आहे. कुठली नीतिमत्ता आहे तुमच्याकडे? कुठल्या तुम्ही विचार भावनेनं तुम्ही लोकांच्या पुढे जाता आणि मतं कशी मागता, हा वैचारिक बाब आहे, लक्षात घ्या. महा महायुतीच्या सत्तेमध्ये आम्ही आहे म्हणतात, आमचा तिथं अर्थमंत्री आहे म्हणतात. अहो, अर्थमंत्री मुख्यमंत्र्यानंतर असतोय. ही साधी गोष्ट तुम्हाला समजत नाही, साधी गोष्ट आहे. जर तुम्ही शाश्वत विकासाच्या मागे लागला असता तर सत्तेच्या पलीकडे जाऊन सगळ्यांना गोळा करून तुम्ही फक्त सत्तेसाठी, त्या खुर्चीसाठी एकत्र आला नसता. आणि आजपर्यंत तुम्ही फक्त पासष्ट कोटी रुपयाचा विकास निधी चंदगडला दिलाय, त्याची खातरजमा आम्ही करून घेत नाही आहे. पासष्टचा देत असाल, रेसिडेन्स क्लबसारखा पाच कोटी रुपयाचा निधी लॅप्स झाला, लॅप्स होता कामा नाही होता. चंदगडला कुणाच्याही माध्यमातून निधी येऊन देत, मी म्हणतोय कुणाच्याही माध्यमातून येऊन देत, चंदगडचा विकास झाला पाहिजे ह्या विचार संकल्पनेची लोक आम्ही आहे. पण फक्त पासष्ट कोटी रुपयाच्या ह्याला आम्ही समाधान नाही. आम्ही ग्रामपंचायतीची नगरपंचायत करताना खूप सगळ्यांनी बहिष्कार टाकला. सुनील कानेकरांनी तर पुढाकार घेऊन भाऊंच्या माध्यमातून ही नगरपंचायत स्थापन केली. आम्ही पासष्ट कोटीच्या निधीवर समाधानी नाही आहे. वर्षाला कमीत कमी दोन अडीचशे कोटी रुपयाचा निधी चंदगडमध्ये आला पाहिजे. चंदगडचा जो पाच पन्नास वर्षाचा विकासाचा बॅकलॉग आहे तो भरून काढला पाहिजे. आमच्या मुलांना इथं उच्च शिक्षण मिळालं पाहिजे, चांगल्या हॉस्पिटलच्या सुविधा मिळाल्या पाहिजे, चांगल्या वैद्यकीय सेवा मिळाल्या पाहिजे. इथं पर्यटनाचे आणि रोजगार निर्मितीचे नवनवीन संकल्पना, नवीन नवीन उद्योग तयार झाले पाहिजे. त्यासाठी आम्ही शिवाजी भाऊंच्या मागे आहे आणि आमची चंदगडची जनता त्यांच्या मागे आहे. सर्व समाज स्तरातील आज सर्व समाज इथं फक्त चाललंय काय, समाजा समाजामध्ये तेढ करणे आणि चार मतं कशी पडतात ते बघणे. पण प्रत्येक समाजातील आज स्त्री हुशार झाली. आम्ही आता एवढ्या बैठका घेतलीत ग्रुप ग्रुपमध्ये, अगदी मुस्लिम साधी आमची ज्येष्ठ महिला पण म्हणते आजपर्यंत फक्त आम्ही हिंदू मुस्लिम करत राहिलो, आज ह्याच्या पुढे आपल्याकडून ते होणार नाही आहे. आज एकोप्यानं इथून पुढे राहूया, शिवाजी भाऊंची ताकद वाढवूया आणि चंदगडचा विकास चांगल्या पद्धतीने घडूया. आमचे समोरचे प्रतिस्पर्धी आहेत त्यांनी त्यांच्याकडे एक चंदगड अर्बन बँकेची सत्ता आहे. आमच्यातील विसंगतपणामुळे ती सत्ता त्यांना मिळाली, पण त्या सत्तेचा त्यांनी एवढा दुरुपयोग करायचा चालू आहे. अहो, पस्तीस आमच्याकडे कर्मचारी आहेत आणि पाच आमच्याकडे मानधनावरचे कर्मचारी आहेत. आमचा बिझनेस रेशोप्रमाणे बघितला तर दोन तीन कर्मचारी आमच्याकडे एक्सेस आहेत. तर हा महाशय चेअरमन महाशय गल्लोगल्ली यादी घेत फिरतोय की तुझ्या घरातील चार लावतो, तुझ्या घरातील दोन लावतो, तुझ्या घरातील पाच लावतो. अडीचशे तीनशे जणांची एक यादी काढली चंदगडमधील या मतांसाठी. अहो, तो काय काजू कारखाना किंवा साखर कारखाना नाही आहे, बँक आहे. आणि ती बँक आम्ही दोन हजार चौदा साली सर्वांच्या आदरणीय वाल्यांना आणि आमचे सर्व संचालक मंडळ, कर्जदार यांच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, ती बँक आम्ही झिरो टक्के एन पी ए त्या बँकेचा केला. ज्यावेळी बँक मर्ज करण्यासाठी आमच्याकडून प्रेशर होतं, आर बी आयकडून प्रेशर होतं, त्यावेळी आम्ही ती दोन हजार चौदाला बँक बाजवली आणि काही कारणामुळे आमची ती सत्ता गेली. पण ते सत्तेचा दुरुपयोग काल पण एका चालू कर्जदाराला दम द्यायचं काम झालं होतं. आम्ही त्यांना एकच ताकीद दिली, काचेचं भांडं आहे, बँकेच्या बाबतीत चुकीचं वागू नका. त्याचं जर त्या बँकेच्या माध्यमातून जर तुम्ही दादागिरी केलात तर यापुढे ती खपवून घेतली जाणार नाही आहे. आणि बँक आहे, प्रत्येकाचा उद्योगधंदा, प्रत्येकाची गरज त्या बँकेतून होते. त्या बँकेचा वापर राजकारणासाठी करू नका. मी अजून आज पण त्यांना एक विनंती करतो. आज तुम्हाला सांगतो, देवाभाऊ चंदगडच्या विकासासाठी, चंदगड विधानसभेच्या विकासासाठी खूप हिरिरीनं आमच्या भाऊंच्या पाठीशी असतात. त्यांनी निट्टूरमध्ये नरसिंहदेवाच्या दर्शनासाठी ज्यावेळी आले होते त्यावेळी सांगितलं होतं की मी पुन्हा येईन, आणि खरंच त्यांनी परत त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं, सत्ता आली, विक्रमी सत्ता, दोनशे बत्तीस एकाच पक्षाच्या जागा आपल्या महाराष्ट्रात आल्या. आणि तो आशीर्वाद त्या देवाचा आशीर्वादानं ते झालं. आणि चंदगडमधील त्या अनुषंगानं चंदगड नगरपंचायत होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून लोकांचं दर्शन घेण्यासाठी आज देवाभाऊ तीस तारखेला आपल्या इंदोरच्या मैदानावर तीस तारखेला आपल्याला भेट देण्यासाठी येणार आहेत. ती भेट फक्त सत्तेसाठी किंवा ह्याच्यासाठी नाही आहे. चंदगडमधील जो काही विकासाचा, सर्वांगीण विकासाचा बॅकलॉग आहे तो त्या दिवशी भरून काढतील असा मी विश्वास करतो, कारण तो दम आमच्या आमदारांच्यात आहे. लक्षात घ्या, आजपर्यंत जे कोण मुख्यमंत्री चंदगडात आलेले नाहीत, फक्त निवडणुकीसाठी आले, आमच्या तिघांच्या युतीला ते घाबरले.
साताऱ्याच्या तालुक्याचे प्रदेश ग्रामपंचायत नगरपालिका व्यासपीठ आले त्याला भरले मैदानावर आले.
अहो, चंदगडातील प्रत्येक मुलाचे, प्रत्येक वयोवृद्ध माणसाचे आशीर्वाद आमच्या पॅनलला आणि आमदार साहेबांना आहेत.
गाडी
आमचे आमदार चंदगडमध्ये लहान मुलांपासून ज्येष्ठ माणसांच्या टोटल संपर्कात असतात.
काम भरले ऑफिसर
कुठेही असले तरी फोनवर कामं होतात. एक लोकांच्यात बहुमानानंतर लोकांच्यात जाणारा नेता म्हणून प्रचिती आहे आणि त्यासाठी आपण सर्वांनी त्याही कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि आशीर्वाद द्यावेत ही विनंती करतो.
हाती
चंदगा चंदगडचा सर्वांगीण विकास आपण घडवण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊया. ज्या काही चंदगडच्या त्रुटी आहेत त्या भरून काढूया.
जरा काम
जातीय तेढ, जातीय तणाव, कुठलं बँक हे ते या सत्ता खूप दिवस तुमच्याकडे टिकणार नाहीत, लक्षात घ्या.
ते कामं
ह्याही सत्ता भाजपबरोबर येतील आणि एक चांगलं चंदगड स्मार्ट सिटीमध्ये रूपांतरित झालेलं तुम्हाला पुढच्या पाच वर्षामध्ये बघायला मिळेल ही आशा देतो. आणि सर्वांना कमळ या चिन्हावर मतदान करण्यासाठी मी विनंती करतो. आपले नगराध्यक्षपदाचे उमेदवार आदरणीय सुनीलदादा कानेकर यांचं चिन्ह आहे कमळ. आमच्या सतरापैकी पंधरा उमेदवारांचं कमळ चिन्ह आहे. फक्त दोन उमेदवारांचं, एक सात नंबरमधील उमेदवार जे आहेत सदानंद कांबळे त्यांचं
म्हणजे हजार काय हो काय होईल
शिवसेनेचे आपले धनुष्यबाण आहे आणि दोन नंबरचं आहे देवेंद्र भाऊ आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या माध्यमातून ही युती आहे.
उद्या पाच मिनिटं मोबाईल लावा, तुमच्या ह्याच्यामध्ये सगळी माहिती मला सांगा.
स्थानिक आमदार आहे, सनगरच्या परिसरातील आमदार म्हणून ख्याती आहे. आमचे माजी आमदार, एक आमदार आहेत बेळगावमध्ये, त्याच्या आधी आमच्या ताई आहेत नागपूरमध्ये. कधी लोकांना भेटू शकणार आहेत, कधी लोकांची कामं करू शकणार आहेत. गोपाळराव साहेब तरी मला वाटतं आमच्या माझ्या मतदारसंघामध्ये कुर्णीमध्ये असतात. पण आज विकासाच्या दृष्टिकोनातून ज्याच्याकडे सत्ता आहे त्या सत्तेबरोबर राहून आपल्या आपल्या समाजाचं आपलं हित, आपल्या मुलाबाळांचं हित जोपासणं खूप गरजेचं आहे.
चुकीची झाली पाहिजे आणि दादा हे अर्ज करा तुम्ही दादा अर्ज तर लिहून आहे ना.
ही लढाई फक्त विकासासाठी आम्ही करतोय. सत्ता कधीच आम्हाला मिळालेल्या मिळालेली आहे. अठरा शून्य हा निकाल आपल्याला तीन तारखेला समजेल, पण त्या निकालामध्ये प्रत्येकानं आपला खालचा वाटा उचलावा, त्या हारामध्ये आपले प्रत्येकानं एक एक फूल घालावं आणि आपल्या मताचं, पवित्र मताचं आपण दान करून सर्वांनी कृपाआशीर्वाद द्यावा ही विनंती करतो.
एक एक काम केलं ना वायर बांधतो बस. We are satisfied.